नमस्कार, आज आपण आलेलो आहे मयूर चंद्रकांत कापसे यांच्याकडे, अनुक्रमांक वीस. आपण आता यांच्याशी बोलणार आहे आणि चर्चा करणार आहे की कशा प्रकारे जर जळगाव शहराच्या नागरिकांनी यांना संधी दिली तर कशा प्रकारे विकास होईल याबद्दल आपण आता बोलणार आहे.
माध्यमातून हा आमचा त्या ठिकाणी मेन मुद्दा असणार आहे.
चला, म्हणजे आपण आता जळगाव शहराच्या तरुणांसाठी एक नवीन संकल्पना राबवणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी होती की जळगाव शहराचा जो विकास आहे, आता जो दहा वर्ष मागास मागे आपण असं म्हणू शकतो, तर रोड, रस्ते, गटारी याच्याबद्दल तर आता आपल्या वार्डात बऱ्याचपैकी कामं झालेले आहे. आणि यानंतरही जळगाव शहरासाठी मला एक सांगायचे अ, इच्छितो की जे महापालिकाचे कर्जाचा जो डोंगर होता त्याबद्दलही आपली काय भूमिका असणार आहे?
नाही, तुम्ही जो प्रश्न केला की आतापर्यंत रोड, रस्ते, गटर या ठिकाणी झाल्या, हे बरोबर जरी असलं पण तरी त्याच्यामागे एक नियोजनाचा अभाव मला त्या ठिकाणी दिसून येतो. कारण की आज आपण बघतोय की जळगाव शहरात भुयारी मलनिस्सरण योजना ही फर्स्ट फेजमध्ये कंप्लीट झाली व जी सेकंड फेज आहे भुयारी मलनिस्सरण योजनाची ती येत्या सहा महिन्यात ते एक वर्षात या ठिकाणी चालू होणार आहे. आणि त्या सेकंड फेजमध्ये आपण बघतो की रिंग रोडपासून तर गणेश कॉलनी असेल, शिव कॉलनी असेल, पिंपराळा असेल, दादावाडी असेल, कोटीनगर असेल किंवा रिंग रोडपासूनचा इकडचा भाग पिंपराळा साईड.
आणि याच्याबद्दल आता तुमची भूमिका की जेणेकरून हे नियोजन सुधारावं आणि आमच्या चॅनलच्या वतीने आम्ही पुन्हा आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.